नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे मी मतदान केलेलं आहे म्हणून हे तुम्हाला बोर्ड दाखवतोय. आणि दुसरी गोष्ट, नेमकं 20 तारीखला मतदान असताना 19 तारीखला आमच्याकडे म्हणजे pratipaksha चालवण्यासाठी जी यंत्रणा तुटपुंजी आम्ही वापरतोय त्यामध्ये बराच घोळ झाला आणि त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या मला नवे व्हिडिओ करता आले नाहीत. अर्थात ही अगदी थोड्या दिवसांची अडचण असणार आहे. 1-2 दिवसामध्ये लगेच डागडुजी होईल, ते सुरुवात होईल. पण 2 दिवस ज्यांना ऐकायची सवय लागलेली असते त्यांना काहीतरी ऐकायला पाहिजे आणि ते निवडक द्यावं असं एक पर्याय माझ्या एका सहकार्याने सुचवला की जुने निवडणुकीच्या संदर्भातले आणि भविष्यवाणी ठरू शकणारे असे काही व्हिडिओ आपल्याला परत एकदा प्रकाशित करता येतील भविष्यवाणी म्हणून, आणि 2 दिवस त्यात गेले की आपण नव्याने परत सुरुवात करू. आणि त्याप्रमाणे 2 दिवस थोडं मला तुम्ही माफ कराल एवढीच मी तुमच्याकडून अपेक्षा करतो. आणि आणखीन एक गुड न्यूज आहे. खरं तर गुड न्यूज देणारा व्हिडिओ केला तोच त्या कॅमेऱ्यातलं कार्ड काय ते करप्ट झालं, कॉम्प्युटरमध्ये प्रॉब्लेम निर्माण झाला आणि ते व्हिडिओ आम्ही काय ते प्रोसेस प्रक्रिया त्याच्यावर करून अपलोड करू शकलो नाही. त्यामुळे तात्पुरती ही 2 दिवसाची अडचण आहे. पण गुड न्यूज अशी आहे की जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून नव्या व्यवस्थेमध्ये pratipaksha चालणार आहे. आटोपशीर आकाराचा स्वतःचा स्टुडिओ, ऑफिस हे सगळं सध्या त्याचं फर्निचर चालू आहे. ही बातमी देण्यासाठीच केलेला जो व्हिडिओ होता त्यामध्येच गडबड होऊन तो प्रोसेस होऊ शकले नाहीत. ते 3 व्हिडिओ मी जे रेकॉर्ड केले होते ती कार्ड करप्ट झाली, त्यांच्या भाषेत काय व्हायरस वगैरे झाला, मला फारसं तांत्रिक कळत नाही, पण ते झाल्यामुळे नेमकं 20, 21 या 2 दिवस मला काही टाकता येणार नाही हे स्पष्ट झालं होतं. म्हणून हा जमेल तसा एक छोटासा व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी करतोय. पण जून महिन्यापासून चांगल्या दर्जाचं व्हिडिओ आम्ही देऊ शकू अशी अपेक्षा आहे. कारण एक ऑफिस झाल्यानंतर मला व्हिडिओ एडिटर, कॅमेरामन, नवा कॅमेरा वगैरे घ्यायचा विचार चालू आहे, जमवाजमव चालू आहे. शक्यतो लोकसभेचे निकाल जेव्हा जेव्हा लागणार आहेत 4 जूनला, तोपर्यंत ही सगळी मंडळी प्रतिपक्षाच्या सेवेत उपलब्ध होतील अशी अपेक्षा मी बाळगतोय.
आणि त्यामुळे 4 जूनपासून म्हणजे लोकसभा निवडणुकीचे निकाल तुम्हाला नव्या व्यवस्थेमधून सांगता येतील ही अपेक्षा बाळगूनच मी काम करतोय. पण दुर्दैव असं की याची घोषणा करण्यासाठी जो व्हिडिओ बनवला तिथूनच गडबड सुरू झाली. पण हरकत नाही, प्रत्येक गोष्टीवर मात करूनच पुढे जायचं असतं, किंबहुना त्यालाच जगणं म्हणतात. गदी माडगुळकरांची फार सुंदर काव्यपंक्ती आहे, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कोणाचा. यासाठी कोणावरही दोषारोप करण्यात अर्थ नसतो. आपण ज्या व्यवस्था, जी साधनं, जे तंत्रज्ञान याच्यावर अवलंबून असतो ती सुद्धा मानवाच्या बुद्धीतून उपलब्ध झालेली साधनं आहेत, सुविधा आहेत. त्याच्यातही गफलत असू शकते आणि असते. त्याचा असा कधीतरी अचानक मोक्याच्या क्षणी अनुभव येतो. अन्यथा इतकं अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि काय ते व्यवस्था असताना कल्पना चावलाचा तसा भीषण अपघात झाला नसता. पण त्यावर मात करून परत प्रयोग चालूच असतात आणि त्यालाच तर विज्ञान म्हणतात. काहीही परिपूर्ण नसतं आणि ते परिपूर्ण करण्याचा प्रयत्न म्हणजेच विज्ञान, ज्ञान असतं असं मी मानतो. आणि म्हणूनच ही 2 दिवसाची अडचण काही माझ्या जुन्या निवडक व्हिडिओंना पुनर्प्रक्षेपित करून मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. आणि त्यामुळे एक प्रकारची दुविधा आहे, घटना घडत आहेत आणि त्याबद्दल मी विश्लेषण देऊ शकलो नाही, याबद्दल तुम्ही उदार मनाने मला माफ कराल एवढीच अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. साधारणतः 2 दिवसांनी परत नव्या विषयावर सुरू होईल आणि लोकसभेच्या निकालानंतर म्हणजे साधारण 4 जूननंतर नव्या व्यवस्थेमध्ये तुमच्या भेटीला प्रतिपक्ष येईल एवढंच आश्वासन देऊन थांबतो. नमस्कार.